पाहता पाहता शेवटी उजाडले या वाक्यातील उजाडले हे क्रियापद कोणत्या प्रकारातील आहे? भावकर्तृक, संयुक्त, उभयविध यापैकी नाही. तर मित्रांनो, हे जे क्रियापद आहे उजाडले हे भावकर्तृक क्रियापद आहे. आता भावकर्तृक क्रियापद कशाला म्हणायचं? बघा, हे वाक्य जर तुम्ही बघितलं तर उजाडणारे कोणी आहे का? नाही. म्हणजेच काय, या वाक्याला स्वतंत्र कर्ता नाही. उजाडले याचा अर्थ उजेड झाला, मग होणारा उजेड हा कर्ता आहे आणि तो कर्ता या क्रियापदातच सामावलेला आहे आणि म्हणून कर्ता या क्रियापदातच आहे, क्रियापदच कर्त्याची भूमिका पार पाडते. क्रियापदातून व्यक्त होणारा भाव हाच या वाक्यातील कर्ता आहे आणि म्हणून याला भावकर्तृक क्रियापद म्हणतात. भावकर्तृक क्रियापदांना स्वतंत्र कर्ता नसतो, कर्ता क्रियापदातच सामावलेला असतो किंवा आपल्याला असंही म्हणता येईल की क्रियापद कर्त्याची भूमिका पार पाडते. उजाडले म्हणजे उजेड झाला, सांजवले म्हणजे सांज झाली, मग होणारी सांज, तर सांजवले मध्ये जो क्रियापद आहे सांजवले त्याच्यामध्येच सांज हे क्रिया कर्ता आहे, म्हणजे कर्ता क्रियापदातच सामावलेला आहे. तसं उजाडले मध्ये उजाडले म्हणजे उजेड झाला, याच्यामध्ये उजेड हा जो कर्ता आहे हा उजाडले या क्रियापदातच सामावलेला आहे, याला स्वतंत्र कर्ता नाही. मग या क्रियापदाला भावकर्तृक क्रियापद म्हणतात. ठीक, आणि अशा वाक्यांचा नेहमी भावे प्रयोग होतो, त्याला आपण भावकर्तरी प्रयोग म्हणतो, हेही लक्षात ठेवायचं. ही जी क्रियापद आहेत उजाडले, सांजवले, मळमळते, गडगडते, कडकडते, ढवळते, खवखवते, ही सर्व क्रियापद भावकर्तृक क्रियापदामध्ये येतात, यांना स्वतंत्र कर्ता नसतो आणि या वाक्यामध्ये स्वतंत्र कर्म सुद्धा नसते. ओके, आणि म्हणून 1 नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. Okay, yes.